आज आम्ही निघालो होतो ॲडव्हेंचर पार्कला. मी ध्रुवला घेऊन निघाले होते आणि हा प्रवास आम्ही करत होतो ऑटोरिक्षामधून. खूप दिवसांनी ऑटोरिक्षामध्ये बसलो होतो, त्यामुळे खूप मजा आली. आम्ही राहतो तिथून हा ॲडव्हेंचर पार्क दहा मिनटाच्या अंतरावर आहे. जळगावमध्ये झुडिओच्या एकदम शेजारी हा ॲडव्हेंचर पार्क आहे. ध्रुवच्या स्कूलच्या ट्रिपला आम्ही त्याला पाठवलं नव्हतं, कारण ती खूप लेट घरी येणार होती. मग त्याच्या बदल्यात मी याला ॲडव्हेंचर पार्कमध्ये घेऊन आले. ॲडव्हेंचर पार्कमध्ये सॉफ्ट टॉयज, व्हिडिओ गेम्स आणि trampoline असे तीन वेगवेगळे पार्ट होते. सोबतच इथे बाहेर पार्किंगला खूप छानशी जागा आणि याच्यामध्ये एक रेस्टॉरंट पण होतं. सगळ्यात आम्ही इथे फोटोशूट करून घेतलं. त्यानंतर हे इथे आहे तिकीट काउंटर. आज इथे वीकडेजमुळे जास्त गर्दी नव्हती आणि त्यामुळे रेटही कमी होते. पण विकेंडला इथे खूप जास्त गर्दी असते आणि रेग्युलरपेक्षा याचे तिकिटाचे दरही जास्त असतात. आत इथे सॉफ्ट टॉयमध्ये लहान मुलांना अगदी दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांना खूप छान खेळणी आहेत. अगदी एक तास मुलं अगदी थकून जातात इथपर्यंत याची खेळणी आहेत. वेगवेगळ्या राईड्स आहेत, बॉलसोबत खेळणं, स्लाईड्स, एकदम एक तासाचा वेळ तुमचा इथे पैसा वसूल आहे. खूप दिवसापासून इथे यायचं यायचं म्हणत होतो, पण स्पेशल असा वेळ मी काढू शकले नव्हते. पण फायनली आज वेळ काढून आम्ही इथे आलो, कारण ट्रिपमुळे त्याच्या स्कूलला सुट्टी दिली होती. त्या वेळेमध्ये आम्ही इथे ट्रॅम्पोलिनची सफर करून आलो. सॉफ्ट टॉयमध्ये खेळल्यानंतर त्यामध्ये आम्ही इथे ट्रॅम्पोलिनमध्ये आलो. इथे अपलिफ्टिंग सोबत बॉक्सिंग, डेअर टू ड्रॉप्स अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या राईड होत्या आणि याच्यामध्ये खरंच खूप मस्त मजा आली होती. जी मुले अतिशय हायपर ॲक्टिव्ह असतात, एनर्जेटिक असतात, त्यांच्यासाठी तर हे सगळं अतिशय छान आहे, उत्तम आहे. याच्यामध्ये मुले एकदम थकून जातात. एक ते दोन तास याच्यामध्ये अगदी मार्गी लागतात. खेळल्यामुळे खूप आनंद मिळतो आणि रात्रीची व्यवस्थित झोपतातही, अजिबात त्रासही देत नाहीत. सॉफ्ट टॉईजपेक्षा इथे ट्रॅम्पोलिनमध्ये खूप जास्त राईड्स आहेत. त्या खरं लहान मुलांसाठी इतक्या अलाउड नाही आहेत, परंतु आपल्या रिस्कवर ते मुलांना पाठवण्याची परमिशन देतात आणि त्यामध्ये भरपूर चॅलेंजिंग गेम्स पण असतात आणि खूप मुलं एन्जॉय पण करतात या सगळ्यामध्ये. त्यांचा मानसिक, बौद्धिक, शारीरिक सगळ्याच पद्धतीचा इथे विकास होतो अशा पद्धतीच्या सगळ्या गेम्समुळे. तर दोन तास ध्रुवने खूप असा एन्जॉय केला आणि संध्याकाळी सगळा एन्जॉय केल्यानंतर रात्री आठ वाजता आम्ही रिटर्न निघालो. अशा पद्धतीने ही ॲडव्हेंचर पार्कची सफर झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.